हनी ट्रॅप प्रकरणात नवा ट्विस्ट. हनी ट्रॅपमुळेच शिंदेंचं सरकार. वडेट्टीवारांच्या दाव्यानं मोठी खळबळ. महाविकास आघाडीचं सरकार उलथवून स्थापन झालेलं एकनाथ शिंदेंचं सरकार हनी ट्रॅपमुळेच, या विजय वडेट्टीवारांच्या दाव्यानं राज्यात खळबळ उडाली आहे. तर त्याचे आपल्याकडे भक्कम पुरावेच असल्याचा दावा करून वडेट्टीवारांनी शिंदे गटाचं टेन्शन वाढवलंय.
हनी ट्रॅपवरून हनी नाही ना ट्रॅपही नाही असं मुख्यमंत्री म्हणाले, पण त्या संदर्भात फार मोठा माहिती सरकारकडे आहे, विरोधी पक्षनेत्याकडे आहे. ते शिंदेंचं सरकार जे काही सत्ता पालट झाली ती सत्ता पालट ते सीडीमुळेच झाली, एवढा मोठा ते प्रकरण आहे. अनेक ऑफिसर, अनेक I S A असतील, अनेक माजी आजी जे काही आहेत त्याच्यात खूप मोठी माणसं आहेत.
नाशिकच्या दौऱ्यात एका बड्या राजकीय नेत्यानं हनी ट्रॅपबद्दल गौप्यस्फोट केल्यानंतर त्याचे विधानसभेत पडसाद उमटले. काँग्रेसचे नेते नाना पटोलेंनी थेट पेन ड्राईव्ह दाखवत राज्यातील बहात्तर उच्चपदस्थ अधिकाऱ्यांसह आजी माजी मंत्री हनी ट्रॅपमध्ये अडकल्याचा आरोप केलाय. नाशिक आणि ठाणे हनी ट्रॅपचं केंद्र असल्याचंही नमूद केलं. मात्र मुख्यमंत्र्यांनी पटोलेंचा दावा फेटाळून लावला.
अध्यक्ष महाराज, माझ्याजवळ पेन ड्राईव्ह पण आहे, मला ते दाखवायचं नाही आहे, तो विषय नाही आहे अध्यक्ष महाराज, मला कोणाचं चरित्रहरण करायचं नाही आहे. सरकार साधं निवेदन करायला तयार नाही अध्यक्ष महाराज. काल मी तुम्हाला म्हटलं संध्याकाळपर्यंत नाही देणार सरकार, पण काय चाललेलं आहे अध्यक्ष महोदय की या पद्धतीचं कृत्य मंत्रालय, नाशिक, ठाणे या सगळ्या ठिकाणी याचं केंद्र बनलेलं आहे अध्यक्ष महाराज.
कोणचा हनी ट्रॅप यांनी आणला मला समजतच नाही. आणि नाना भाऊने तर कुठला बॉम्बच आणला म्हणे. नाना भाऊ आलाच नाही आमच्यापर्यंत बॉम्ब. बरं आमच्याकडे, बरं तुमच्याकडे असला बॉम्ब तर आमच्याकडे दिला तर पाहिजे ना. ना हनी आहे ना ट्रॅप आहे.
असं असलं तरी आता वडेट्टीवारांनी थेट नाशिकच्या सीडीचा उल्लेख केल्यानं शिंदे गटाचं टेन्शन वाढलंय. विशेष म्हणजे नाशिकच्या हॉटेलमधील ती बहुचर्चित रूम सील केल्याची चर्चा आहे. याआधी सप्टेंबर दोन हजार एकोणीस मध्ये मध्य प्रदेशात हनी ट्रॅपमध्ये आठ मंत्री अडकल्याचा आरोप झाला होता. त्यानंतर अवघ्या सहा महिन्यात सत्तांतर झालं. तर कर्नाटकमध्ये अठ्ठेचाळीस राजकीय नेते हनी ट्रॅपमध्ये अडकल्याचं प्रकरण समोर आलंय. त्यामुळे मध्य प्रदेश आणि कर्नाटकनंतर महाराष्ट्रातही शिंदे सरकार हनी ट्रॅपमुळे आलंय का, अशी चर्चा आता रंगली आहे. Bureau report, Saam T V news.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.